दरम्यान आजच्या मोर्चात कोणकोणते मोठे नेते उपस्थित राहणार आहेत ते आपण पाहूयात. raj thackeray, उद्धव ठाकरे, sharad pawar हे आजच्या मोर्चाचं प्रमुख नेतृत्व करतील. तसंच काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात आणि विजय वडेट्टीवार असतील. दरम्यान मोर्चापूर्वी राज ठाकरेंना अटक करा अशी मागणी वकील गुणरत्न सदावर्ते यांनी केली आहे. raj thackeray हे प्रक्षोभक भाषण करतात, आजही ते अशाच प्रकारचं भाषण करू शकतात असं म्हणत सदावर्ते यांनी अटकेची मागणी केली आहे. सर्वात आधी पाहूयात राज ठाकरेंनी आपल्या नेहमीच्या पण खास शैलीत केलेलं मोर्चा संदर्भातलं आवाहन.
सर्वांना यावं लागेल. आज नोकरी होती, बॉसने नाही सांगितलं, बॉसला मारा. शनिवार पुरता एक मत त्याच्या गालावर द्या. आणि मला असं वाटतं तुमचा बॉस पण मतदारच असेल, त्यालाही घेऊन या. पण हे जे चाललंय हे या महाराष्ट्रातल्या, या देशातल्या प्रामाणिक मतदाराचा अपमान सुरू आहे.
माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या बाबतीत raj thackeray कसा व्यक्त होते आपण बघितलं. चाट काय चाटू काय लोट लोटांगण. sharad pawar आज बोलणार आहेत की नाही, आज ट्विट करणार आहेत की नाही sharad pawar, कारण ते वयोवृद्ध आहेत. या बाकी पोरचे पोरकट पोरांच्या बाबतीत मला म्हणायचं नाही, परंतु किमान शरद पवारांना तरी आज ते धारिष्ट दाखवावं लागेल, परत मोबाईल हातात घ्यावा लागेल. आणि वाट बघताय महाराष्ट्र, वाट बघताय देश की शरद पवारांचं हे भाष्य, शरद पवारांची वृत्ती कुठे ना कुठे तरी आज व्यक्त होण्याला पाहिजे. म्हणून माझं हे म्हणणं आहे की राज ठाकरेंना आजच्या तारखेमध्ये उद्याची मुंबई वेठीस धरणे, उद्या मुंबईमध्ये त्रास देणे, या अगोदर राज ठाकरेला अटक झाली पाहिजे.
महाविकास आघाडीच्या सत्याचा मोर्चा काढण्यासाठी मुंबई पोलिसांची अद्याप अनधिकृत परवानगी माफ करा अधिकृत परवानगी मिळालेली नाहीये. मुंबई पोलिसांची अधिकृत परवानगी मिळाली नसली तरी सत्याचा मोर्चा निघणार असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. तर पोलिसांनी या मोर्चाला अजूनही परवानगी दिलेली नाहीये, मात्र तरी देखील हा मोर्चा काढण्यासाठी किंवा मोर्चा निघणारच असं विरोधकांचं म्हणणं आहे. पोलिसांकडून अधिकृतरित्या या मोर्चाला परवानगी देण्यात आलेली नाहीये.